आजची आपली डिश रेडी झाली आहे. जो आपण कोळंबीचा रस्सा बनवला आहे झणझणीत तिखट घेवड्याच्या शेंगा घालून, तर पाहू शकता खूप सुंदर अशी तरी आली आहे. त्याच्यावर घातली फ्रेश कोथिंबीर, कोळंबीचे पीसेस तुम्ही पाहू शकता. त्यानंतर घेवडा, छान असा कॉम्बिनेशन आहे, एकदा अवश्य बनवा. त्यानंतर इथे तांदळाच्या भाकरी आहेत, तांदळाच्या भाकरीसोबत तर खूप छान लागते. आणि इथे थोडासा भात घेतला आहे. कोळंबी रस्सा बनवतोय त्यासाठी आजचा जो मुख्य इंग्रेडियंट आहे ते आहे कोळंबी. पुढे तुम्हाला कोळंबीची साईज आणि कशा प्रकारे काय स्वच्छ केलं हे दाखवेनच. तर इथे 1 किलो क्वांटिटीतली कोळंबी आहे. तर आपला जो वाटण आहे ना तो पाहू शकता व्यवस्थित असा शिजला गेला, फ्राय झाला आहे, तेलसुद्धा वर आला आहे. आता जो काय कच्चं पण होता ना खोबऱ्याचं, त्यानंतर मिरची, लसूण, अद्रक ही संपूर्ण नाहीशी झाली आहे. आता या स्टेजवर आहेत ना आपल्याला घरगुती मसाले घालायचे आहेत, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो किती प्रमाण आणि कसं काय ते. तर सर्वात अगोदर आहे ना 1 चम्मच हा आपला आगरी लाल तिखट आहे, 1.5 चम्मच घालतोय मी, चम्मच छोटे आहेत तर तिखट आपल्या गरजेनुसार करा. त्यानंतर 1 चम्मच गरम मसाला घालतोय. त्यानंतर याच्यात 1.5 चम्मच घालणार आहोत आपण धणे पावडर. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. तर मित्रांनो आज तुम्हाला आहे ना एक छान अशी नॉनव्हेजची डिश बनवून दाखवणार आहे, ती आहे कोळंबी रस्सा. झणझणीत असा कोळंबी रस्सा मी बनवणार आहे. त्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतले आहेत आणि कशा प्रकारे हा कोळंबी रस्सा बनवला आहे ना हे संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, जर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सर्वात अगोदर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करत चला व्हिडिओ आणि छान अशा कमेंट करून प्रतिक्रिया द्या. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता तुम्हाला झणझणीत असा कोळंबीचा रस्सा बनवून दाखवतोय आणि त्या कोळंबीच्या रश्श्यात आपण काय काय घालणार आहोत. याच्यात तुम्ही वांगेसुद्धा घालू शकता, घेवड्याच्या शेंगासुद्धा घालू शकता, त्यानंतर शेवग्याच्या शेंगासुद्धा घालू शकता, दुधी घालू शकता. खूप छान टेस्टी अशी ही डिश आहे, आगरी पद्धतीत बनणारी ही डिश आहे. तर चला मित्रांनो, सर्वात अगोदर साहित्य जाणून घ्या, कोणते कोणते साहित्य घेतले आहेत आणि त्याचबरोबर एक फ्रेश असा वाटणसुद्धा बनवला आहे, जो आगरी पद्धतीतली कोणतीही डिश असो, रेसिपी असो, तो वाटण ऑफकोर्स बनवतात, तर तो वाटणसुद्धा तुम्ही पाहून घ्या.
तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि झटपट बनवून तुम्हाला दाखवतो.
तर
मित्रांनो आजचा जो कोळंबी रस्सा बनवतोय त्यासाठी आजचा जो मुख्य इंग्रेडियंट आहे ते आहे कोळंबी. पुढे तुम्हाला कोळंबीची साईज आणि कशा प्रकारे काय स्वच्छ केलं हे दाखवेनच. तर इथे 1 किलो क्वांटिटीतली कोळंबी आहे. त्याचबरोबर इथे मी घेवड्याच्या शेंगा घालणार आहोत. गावठी घेवडा आहे, खूप छान टेस्टी बनतायत आणि डिश लागते, तर ऑफकोर्स एकदा अवश्य बनवा. त्यानंतर इथे ओला खोबरा घेतला आहे, नारळ वाटणासाठी, तुम्ही समजून घ्या आता मी काय सांगतोय ते व्यवस्थित. त्यानंतर इथे कोथिंबीरचे काय डंठळ आहेत, देठ, मिरच्या घेतल्या आहेत, लसूण आहे, अद्रक आहे, यांचं आपल्याला एक वाटण बनवायचं आहे, ते पुढे तुम्हाला मी दाखवेनच. त्याचबरोबर इथे कोळंबीत घालण्यासाठी आहे ना एक टोमॅटो घेतला आहे, उभ्या स्लाइसमध्ये कापला आहे. इथे फ्रेश कोथिंबीर घेतली आहे. इथे आपला लाल तिखट आहे, आगरी मसाला. त्यानंतर इथे हळद आहे, इथे गरम मसाले आहेत, कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, तरी आणि जो कलर येईल छान. त्यानंतर इथे फिश मसाला आहे आणि इथे धणे पावडर आहे. त्याचबरोबर इथे कढीपत्ता आहे फोडणीसाठी, ठेचलेला लसूण आहे फोडणीसाठी आणि इथे मीठ आहे. तर मित्रांनो या संपूर्ण साहित्यात हे ना आज आपण कोळंबीचा झणझणीत रस्सा बनवणार आहोत, ते सुद्धा घेवड्याच्या शेंगा टाकून. संपूर्ण माहिती आणि साहित्य वगैरे तुम्हाला समजले असतील. जो कोळंबीचा रस्सा बनवतोय झणझणीत स्पायसी, त्यासाठी कोणते कोणते इंग्रेडियंट घेतले आहेत आणि कसं काय करणार आहोत ते. तर सर्वात अगोदर तुम्हाला जी कोळंबी आहे ना ती दाखवतो. पाहू शकता मित्रांनो, ही आहे कोळंबी, पीसेस पाहू शकता. 1 किलो क्वांटिटी आहे. एक 4 ते 3 इंच 4 इंचाची साईज आहे, मोठी साईज आहे कोळंबीची, फ्रेश आहे. त्याचे डोके वगैरे काढून घेतले आहेत. खूप छान अशी कोळंबी आहे. त्याचबरोबर इथे आहेत घेवड्याच्या शेंगा. तुम्हाला जर वांगे आवडत असतील तर पुन्हा सांगतोय, वांगे घाला, दुधी घालू शकता, जे तुम्हाला योग्य वाटेल ते घाला. मी आज घेवड्याच्या शेंगांच्या बरोबर कोळंबीचा रस्सा बनवणार आहोत. त्याचबरोबर इथे आहे ओलं खोबरं, ओलं नारळ, याचं आपण वाटण बनवणार आहोत. इथे आहे अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीरचे डंठल. तर आता सर्वात अगोदर काय करूया, हा खोबरा आणि अद्रक, लसूण, मिरची वगैरे ना त्याचं एक वाटण बनवून घेऊया. हा वाटण आहे ना एक 8 दिवस चालतो, स्टोअर करून ठेवलं तुम्ही मच्छी, मटण, चिकन कशातही वापरू शकता. हे तुम्हाला मी पुढे दाखवेनच. आणि घेवडा आहे ना त्याला बारीक बारीक पीसेसमध्ये कट करून घेऊया. तर चला झटपट ही प्रोसेस करतो आणि कांदा वगैरे न वापरता फक्त लसूण आणि वाटण आणि त्याचबरोबर हे जे काय इंग्रेडियंट आपण घालून आजचा झणझणीत कोळंबी रस्सा बनवूया. पूर्ण इंग्रेडियंट रेडी केले आहेत. सर्वात अगोदर तुम्ही हा वाटण पाहू शकता, ज्याच्यात ओलं नारळ आहे, मिरची आहे, अद्रक, लसूण आहे. हा तुम्ही स्टोअर करून ना फ्रीजमध्ये ठेवा. कोणतीही डिश असू द्या नॉनव्हेजची, खूप छान टेस्टी असा हा वाटण आहे. त्याचबरोबर हा जो आपला घेवडा आहे ना तो सुद्धा व्यवस्थित असा कट करून घेतला आहे. आता काही जणांच्या मनात शंका असेल की मच्छीमध्ये भाजीचा हा काय प्रकार आहे, किंवा भाजी ॲड करतात, वांगे झाले किंवा दुधी मी जे सुरुवातीला सांगितलं शेवग्याच्या शेंगा, तर हा काय प्रकार नाही, याचा कॉम्बिनेशन ना खूप छान आहे. एकदा अवश्य तुम्ही बनवा शेवग्याच्या शेंगा वगैरे टाकून, घेवड्याच्या शेंगा टाकून ह्या प्रकारच्या मच्छ्या, कोळंबी झालं, वाम झाली, त्यानंतर भरपूर साऱ्या अशा मच्छी आहेत. कोकणात तर ऑफकोर्स टाकतातच शेवग्याच्या शेंगा वगैरे. तर आपला प्रॉन्स जी आहे मोठ्या साईजची कोळंबी, ती सुद्धा व्यवस्थित अशी स्वच्छ करून घेतली, पुन्हा दाखवतोय. आणि असं काही नाही का भाजी आपण जर मच्छीत घातली तर टेस्ट लागेल किंवा नाही लागणार, तर ऑफकोर्स लागेल. ह्या प्रकारे अवश्य बनवा आणि आनंद घ्या. तर चला आता संपूर्ण बॅटर आपला रेडी आहे, झटपट फोडणी देऊया. फोडणी देऊन आहे ना कोळंबी बनवून तुम्हाला झटपट दाखवतो. जो आपण झणझणीत असा कोळंबीचा रस्सा बनवणार आहोत. येथे घेतला एक पातेलं, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार गरजेनुसार बनवा. आता 1 किलो प्रॉन्स आहे, त्याच्यात एक 300 ते 350 ग्राम घेवड्याच्या शेंगा आहेत आणि ऑलमोस्ट एक 6 ते 7 जण खाणार आहोत. त्यासाठी पातेलं तुमच्या गरजेनुसार सोयीनुसार घ्या, ज्याच्यात आपण ग्रेव्ही रस्सा बनवू शकतो. सर्वात अगोदर आहे ना याच्यात घालूया तेल. आणि मच्छी म्हटलं तर नेहमीच सांगतो, तेलाला छान असं गरम करून घेतो आणि पुढची प्रोसेस कशी काय ते तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर आपला तेल आहे ना व्यवस्थित गरम झाला आहे. सर्वात अगोदर याच्यात ठेचलेला लसूण घालूया. पाहून घ्या तुम्ही, लसणाची क्वांटिटी थोडी जास्तच आहे, मी रेग्युलर सांगत राहतो. तर चला लसूण घालूया. लसूण आहे ना आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत भाजायचं आहे. लसूण भाजतोय ना ह्या स्टेजवर हा फ्रेश कढीपत्ता आहे हा सुद्धा घालूया आणि लसूण आणि कढीपत्त्याला छान असं भाजून घेऊया सर्वात अगोदर. तर आपला लसूण आणि जो कढीपत्ता आहे ना व्यवस्थित भाजला आहे. आता या स्टेजवर हा जो वाटण बनवला आहे ना पाहून घ्या तुम्ही. पुन्हा सांगतो, याच्यात ओलं खोबरं आहे, त्यानंतर मिरची आहे, लसूण आहे, अद्रक आहे आणि कोथिंबीरच्या डंठळ आहेत. व्हिडिओ आहे ना सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत जा, तुम्हाला तेव्हा संपूर्ण इंग्रेडियंट समजतील. तर चला हा वाटण घालूया आपल्या गरजेनुसार. स्लो फ्लेमवर हे ना हा जो वाटण आहे ना त्याला एक शिजवायचं एक 5 मिनटं. तर चला 5 मिनटं आहे ना हा व्यवस्थित असा भाजून घेतो, शिजवून घेतो. आणि हे झाल्यानंतर पुन्हा जे काय आपले घरगुती मसाले आहेत ना ते घालून पुढची स्टेप करूया. आपला जो वाटण आहे ना तो पाहू शकता व्यवस्थित असा शिजला गेला, फ्राय झाला आहे, तेलसुद्धा वर आला आहे. आता जो काय कच्चं पण होता ना खोबऱ्याचं, त्यानंतर मिरची, लसूण, अद्रक ही संपूर्ण नाहीशी झाली आहे. आता या स्टेजवर आहेत ना आपल्याला घरगुती मसाले घालायचे आहेत, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो किती प्रमाण आणि कसं काय ते. तर सर्वात अगोदर आहे ना 1 चम्मच हा आपला आगरी लाल तिखट आहे, एक 1.5 चम्मच घालतोय मी, चम्मच छोटे आहेत, तिखट आपल्या गरजेनुसार करा. त्यानंतर 1 चम्मच गरम मसाला घालतोय. त्यानंतर याच्यात 1.5 चम्मच घालणार आहोत आपण धणे पावडर. त्यानंतर हा फिश मसाला आहे, 1 चम्मच हा सुद्धा घालतोय. त्यानंतर 1 चम्मच घालूया हळदीचा आणि रंगतसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर घालतोय 2 चम्मच. आणि चवीनुसार आपल्या मीठ घालायचं आहे. तर मीठसुद्धा मी एक 1.5 चम्मच घातला आहे. नंतर आपण चेक करून येणार पुन्हा घालू शकतो, याची तुम्ही काळजी घ्या. आणि तिखट तुमच्या गरजेनुसार बनवा, जास्त स्पायसी पण करू नका. पण मच्छी म्हटलं चिकन नॉनव्हेज तर ते स्पायसी असल्यानं तर खाण्यात खूप छान अशी टेस्ट येते, स्वाद येतो. तर चला हा जो मसाला आहे ना, आता जे आपण सुके मसाले घातल्यात घरगुती, त्याच्याबरोबर आहे ना व्यवस्थित असा भाजून घेऊया. तेल आहे ना तो सेपरेट होईल आणि मसाला छान असा भाजेल, याची तुम्ही काळजी घ्या. मसाला व्यवस्थित भाजला ना तर ऑटोमॅटिकली टेस्ट अशी छान येईल. तर पाहू शकता तुम्ही आत्ताच तेल सुटलं आहे. तर वाटणासोबत आणि जे काय लसूण आणि जे काय आपण घरगुती मसाले घातलात त्यांना व्यवस्थित शिजवून घेतो. एक 5 मिनटं वाटण बनवलं होतं त्याचाच पाणी हाच घालणार आहोत, पण एक 2 मिनटं आहे ना व्यवस्थित याला भाजून घेतो आणि पाणी घालून छान असा शिजवून घेतो. त्यानंतर आपण कोळंबी घालणार आहोत. कोळंबी शिजल्यानंतर घेवडासुद्धा घालणार आहोत. छोटीशीच रेसिपी आहे पण खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी अशी डिश आहे. तर चला मसाले वगैरे भाजून घेतो आणि हे झाल्यानंतर आहे ना पुढची प्रोसेस आपण करूया. थोडं मी पाणी घातलं आहे कारण मसाले खाली लागणार नाहीत, जळणार नाहीत ह्यासाठी. तर एक 5 ते 7 मिनटं 10 मिनटं जोपर्यंत तुम्हाला जमेल तोपर्यंत छान हा बॅटर व्यवस्थित तेलात भाजून घ्या. तर चला मी सुद्धा भाजून घेतो आणि भेटतो तुम्हाला एक 5 ते 7 मिनिटानंतर. ऑलमोस्ट एक 8 ते 10 मिनटं झाली आहेत. तुम्ही पाहू शकता आपला जो वाटण होता ना तो व्यवस्थित असा तेलामध्ये फ्राय झाला आहे, रोगनसुद्धा वर आला आहे. याचा अर्थ जो बॅटर आहे, वाटण आहे, तो मस्त असा शिजला गेला आहे, फ्राय झाला आहे. आता या स्टेजवर काय करायचं आहे मित्रांनो, ही जी आपली कोळंबी आहे ना, हे प्रॉन्स मोठ्या साईजचे हे घालायचे आहेत आणि या मसाल्यात आहे ना त्यांनासुद्धा एक 5 मिनटं छान असं भाजून घ्यायचं आहे. तर चला एक 5 ते 7 मिनटं यांनासुद्धा मसाल्यात छान असं भाजतो जे प्रॉन्स आहेत त्यांना. आणि त्यानंतर हा जो इथे आपला घेवडा आहे ना, जो कट करून ठेवला आहे तो आपण घालणार आहोत. तर चला एक 5 ते 7 मिनटं यांनासुद्धा व्यवस्थित भाजून घेऊ. जे काय प्रॉन्स आहेत ना, आपली कोळंबी आहे ना, तीसुद्धा मसाल्यात अशी लटपट होईल आणि खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी अशी बनेल. तर तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलं, जे आपण घेवडा घालतोय तर काही लोकं कन्फ्यूज होतील, तर तसं काही नाही. अगोदर हे संपूर्ण इन्ग्रेडियंट घालत होते जेव्हा सुकी मच्छी वगैरे बनायची, त्याच्यात बटाटा, त्यानंतर आंब्याची सालकंडी, टोमॅटोची सालखंडी अशा काही गोष्टी वापरत असत, घालत असत, हे सुद्धा मला माहिती आहे. आमच्या आगरी परंपरेमध्ये तर हे चालत आलेला कल्चर आहे, ही संस्कृती जपतोय आणि हेच तुमच्यापर्यंत शेअर करतोय. तर चला 5 मिनटं आहे ना हा संपूर्ण बॅटर कोळंबीसोबत भाजून घेऊया 5 ते 7 मिनटं, आणि त्यानंतर घेवडा वगैरे घालून आहे ना छान अशी उकळी घेऊन झटपट तुमच्यापर्यंत बनवून दाखवतो कोळंबीचा झणझणीत रस्सा. ऑलमोस्ट मित्रांनो एक 5 ते 10 मिनटं झाले आहेत. आपण पातेल्यावरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, कोळंबीत आपण थोडंच पाणी घातलं होतं, तेल वगैरे व्यवस्थित रोगण वर आलं आहे. कोळंबी आपली मस्त मसाल्यात अशी लटपट झाली आहे. आता जर तुम्हाला सुखं खायचं असेल ना तर अशा प्रकारे थोडं पाणी घाला आणि ह्या कोळंबीला सुखं बनवा. आपण आज रस्सा बनवतोय, ग्रेव्ही बनवतोय, त्यासाठी मी पाणी घालणार आहे. आता या स्टेजवर आहे ना हा घेवडा घालूया आणि त्याचबरोबर हा एक टोमॅटो आहे, फ्लेवरसाठी जरा आंबटपणा येईल तो घालूया. तुम्ही चिंच घालू शकता, आंबा घालू शकता आणि यांना एकजीव करून घेऊया. 2 मिनटं यालासुद्धा आहे ना व्यवस्थित भाजून घेतो आणि आपल्या गरजेनुसार पाणी घालून छान अशी उकळून ही बनवून घेतो. तर ह्या प्रकारे तुम्हीसुद्धा बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो या रेसिपीचा डिश. तर ऑलमोस्ट एक 10 मिनटं झाले आहेत, पातेल्यावरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, आपला जो कोळंबी रस्सा आहे ना, घेवड्याच्या शेंगा घालून जो बनवला आहे तो व्यवस्थित असा शिजला गेला आहे. कोळंबीसुद्धा पाहून घ्या, खूप छान अशी शिजली गेली आहे. तेल रोगणसुद्धा वर आला आहे. व्यवस्थित आपला बॅटर संपूर्ण शिजला गेला आहे. आता शेवटी आहे ना या स्टेजवर घालूया फ्रेश कोथिंबीर आणि गॅसचा फ्लेम बंद करून हे ना 5 मिनटं असंच ठेवूया आणि वाफेवर जे काय मसाले वगैरे ते खूप छान शिजतील. मित्रांनो अवश्य एकदा ही डिश बनवा आणि आनंद घ्या. आगरी पद्धतीतली डिश आहे, खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, कशा प्रकारे काय काय केलं ते, तर एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो.
तर चला आपली थाळी वगैरे सजवतो आणि आजच्या थाळीत मी काय काय घेतलं आहे ते तुमच्यापर्यंत शेअर करून एक छोटासा रिव्ह्यू देतो. आजची आपली डिश रेडी झाली आहे. जो आपण कोळंबीचा रस्सा बनवला आहे झणझणीत तिखट घेवड्याच्या शेंगा घालून, तर पाहू शकता खूप सुंदर अशी तरी आली आहे. त्याच्यावर घातली फ्रेश कोथिंबीर, कोळंबीचे पीसेस तुम्ही पाहू शकता. त्यानंतर घेवडा, छान असा कॉम्बिनेशन आहे, एकदा अवश्य बनवा. त्यानंतर इथे तांदळाच्या भाकरी आहेत, तांदळाच्या भाकरीसोबत तर खूप छान लागते. आणि इथे थोडासा भात घेतला आहे. तर चला एक छोटासा रिव्ह्यू देतो, पण मित्रांनो नक्की ही डिश बनवा आणि कमेंटद्वारे सांगा मला कशी वाटली आणि काय ते. आपली जी आजची डिश आहे ना ती रेडी झाली आहे. जो आपण कोळंबीचा रस्सा बनवला आहे घेवड्याच्या शेंगा घालून, झणझणीत स्पायसी अशी डिश रेडी झाली आहे. तुम्ही पाहू शकता तेल रोगण व्यवस्थित असा वर आला आहे. त्याचबरोबर इथे आपल्या तांदळाच्या भाकरी आहेत आणि इथे भात आहे. सर्वात अगोदर आपण आहे ना याची ग्रेव्ही म्हणजे रस्सा ट्राय करणार आहोत. झणझणीत असा रस्सा बनला आहे. तर एक बाईट घेऊया रश्श्याची. खूप छान सुंदर असा टेस्टी रस्सा बनला आहे, स्पायसी तिखट आहे. तुम्हाला दाखवतो तर घेवड्याची शेंग ती सुद्धा व्यवस्थित शिजली गेली आहे. एक कोळंबीसुद्धा दाखवतो. आता ही कोळंबी आहे ना, आपण याचे शेल वगैरे काढले नव्हते, त्यासाठी हिला आहे ना आरामात मी खाणार आहे. तर तुम्हीसुद्धा एन्जॉय करा, ह्या प्रकारे बनवा. एक बाईट घेऊया आपण आपल्या भाकरीसोबत, जी तांदळाची भाकरी बनवली आहे त्याच्यात घेऊया घेवड्याची शेंग, टोमॅटो वगैरे संपूर्ण इन्ग्रेडियंट आहे ना छान असे शिजले आहेत. तर चला थोडा रस्सा डीप करूया. खूप छान टेस्टी असा हा कॉम्बिनेशन झाला आहे. अवश्य मित्रांनो बनवा आणि आनंद घ्या डिशचा रेसिपी. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये या रेसिपीमध्ये कोळंबी रस्सा झणझणीत स्पायसी तिखट असा कशा प्रकारे बनवायचा आणि त्याचबरोबर कोणते कोणते साहित्य वापरले आहे, खास करून एक जो वाटण आपण बनवला आहे, खोबरा, ओला खोबरा, त्यानंतर कोथिंबीर, अद्रक, मिरची, लसूण वगैरे घालून एक छान असा वाटणसुद्धा बनवला आहे, हे सुद्धा मी तुम्हाला दाखवले आहे. त्यानंतर घेवड्याच्या शेंगा घातल्या आहेत. मी सुरुवातीला सांगितलं होतं तुम्ही याच्यात वांगे, घेवड्याच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा, दुधी जे तुम्हाला आवडेल ते घालून तुम्ही याचा रस्सा बनवू शकता. खाण्यात खूप टेस्टी स्वादिष्ट आहे. भातासोबत, भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत तर खूप छान अशी टेस्ट येते. तर हेच संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. घरगुती मसाले घातले आहेत.
तर I hope so मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त तुमच्या फॅमिली मित्रमंडळीसोबत आणि कमेंट करून यांना छान छान प्रतिक्रिया द्या. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.